नमस्कार सर्वांना. आज आपण वटवाघळाचे चातुर्य पाहणार आहोत. एक वटवाघूळ होते. ते आपल्या सवयीनुसार झाडाच्या फांदीला उलटे टांगून लटकत राहत असे. एके दिवशी ते खूप थकले होते, त्यामुळे ते झाडावरून खाली पडले. त्या झाडाखाली मुंगसाचे बीळ होते. कोणीतरी खाली पडल्याचा आवाज ऐकून मुंगूस बिळामधून बाहेर पडले. मुंगसाने झडप घालून वटवाघळाला पकडले. पण वटवाघूळ काही घाबरले नाही. त्याने मुंगसाला विनंती केली, मेहरबानी करून मला मारू नकोस. मुंगूस म्हणाले, छे छे, आमचे आणि पक्ष्यांचे तर वैर असते. त्यामुळे आता मी तुला सोडणार नाही. वटवाघूळ खूप चतुर होते. ते हिंमत करून म्हणाले, पण मी काही पक्षी नाही. मी उडू शकलो म्हणून काय झालं? माझ्याकडे निरखून तर पहा. मी तर उंदीरच आहे. खरंच की, तू तर उंदरासारखाच दिसतोयस. जा, मी तुला सोडून देतो. असे म्हणून मुंगसाने त्याला सोडून दिले. काही दिवसानंतर वटवाघूळ रात्री उडता उडता पुन्हा जमिनीवर पडले. खाली एक दुसरे मुंगूस बसलेले होते. त्याने वटवाघळाला धरले. वटवाघळाने हिमतीने मुंगसाला सांगितले, कृपा करून मला मारू नकोस. मुंगूस म्हणाले, छे छे, आमचे आणि उंदराचे तर वैरच असते. आता आम्ही तुला कसा जिवंत ठेवीन? वटवाघळाने धैर्याने सांगितले, मी उंदरासारखा दिसतो खरा, पण मी काही उंदीर नाही. मी एका झाडाच्या उंच फांदीवर राहतो आणि पक्ष्यांसारखा उडतो. खरं तर मी एक पक्षीच आहे. मुंगूस म्हणाले, खरंच की, तू तर कोणी पक्षी दिसतोयस. जा उडून जा, मी तुला सोडून देतो. अशा प्रकारे त्या वटवाघळाने मोठ्या हुशारीने आपल्या जीवनावरील संकट टाळले. तात्पर्य, नेहमी चातुर्याने राहिले पाहिजे. तर वटवाघळाचे चातुर्य तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.